शुभ सकाळ गोडताईंनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला, बऱ्याचशा दिवसांनी मला उपमा खायचा होता, पण वेळच भेटत नव्हता. आपल्यासोबत असंच होतं, आपल्याला सगळ्यांसाठी वेळ असतो द्यायला. आपले मुलं, नवरा, सासू, सासरे जे असतील घरामध्ये त्यांच्या सगळ्यांसाठी वेळ असतो. पण जेव्हा आपल्याला काही करून खायचं असतं ना, त्यावेळेस आपल्यासाठी वेळ नसतो. सेम आपल्या सगळ्या बायकांसोबत असंच होतं, माझ्यासोबत जे होतं आणि तुमच्यासोबत पण होत असेल. किंचित बायका असतील ज्या स्वतःचा विचार करत असतील, किंचित, नाही तर नसतील पण. पण आपण घरच्या लोकांचा पहिले विचार असतो आणि आपण स्वतःला बाजूला ठेवतो. आपले जे लाड आहे, आपले जे इच्छा आहे ते फक्त आपल्या माहेरीच पूर्ण होऊ शकतात. ही माझा पण अनुभव आहे आणि तुमचा पण नक्कीच असेल. कारण की सासरी तर सगळ्या जबाबदाऱ्या आपल्यावर असो, ती हाऊसवाईफ असो किंवा बाहेर ड्युटी करणाऱ्या महिला असो, ते कोणी का असेना, पण आपल्याला स्वतःला कोणताही वेळ आपल्याला कधीच भेटणार नाही. तो आपल्याला नक्कीच काढावा लागणार आहे. वेळात वेळ काढून स्वतःच्या इच्छा, स्वतःला काय वाटतं, मनाला काय वाटतं हे पण आपण तेवढंच सांभाळणं गरजेचं आहे. जेवढं आपण आपल्या मुलाला काय आवडतं, नवऱ्याला काय आवडतं, घरच्यांना काय पटतं, तेवढंच आपल्याला स्वतःला काय पटतं, स्वतःला काय आवडतं आपण हे पण बघणं तेवढंच गरजेचं आहे. <clears throat> माझं पण ड्युटीच्या हिशोबाने ना असंच होतं. मला जे करून खायचं असेल का तर ते मला वेळेला वेळेवर म्हणजे काय भेटतच नाही. भेटत नाही असं नाही, पण वेळ भेटत नाही बस त्या करायला त्या गोष्टी. मी सगळं आणून ठेवते घरामध्ये, सगळं माझ्यासाठी असो किंवा मुलांसाठी असो. मुलांसाठी मी नक्कीच करून देईन, पण ज्यावेळेस माझी करायची वेळ येते का त्यावेळेस मला बराचसा कंटाळा येईल. तुमच्यासोबत पण असं होत असेल की तुम्ही घरामध्ये एखादी वस्तू आणून ठेवली असताना तुम्ही विचार करत असताना ते काही पण असो, घरात घरातली काही पण वस्तू असो, तुमच्या उपयोगी काही पण वस्तू असो, पण ती तुम्हालासुद्धा करायला वेळ भेटत नसेल. सेम माझं पण तसंच होतं. आपण कधी जगणार ना, आपण कधी स्वतःच्या इच्छा, ख्वाहिश, खुशी जी आहे ते एक्स वाय झेड काही असो, ते आपण कधी पूर्ण करणार? आपलं हेच वय, आपण म्हातारं झाल्यावर त्या गोष्टी करू नाही शकणार, पण आपण कधी करणार ना? ते सांगायचा उद्देश हाच आहे की होईल तेवढं आपल्याला स्वतःला पण जपा, स्वतःची पण काळजी घ्या आणि पटेल ते स्वतःला पण थोडंसं करा. घरचे नाही म्हणतात किंवा हे नाही म्हणतात, ते नाही म्हणतात, ठीक आहे, नाही म्हणत ना, समजून सांगा. काही गोष्टी घरचे लोकं पण ऐकतात, ऐकत नाही असं नाही, सगळेच लोकं सारखे नसतात, पण स्वतःच्या पण काही इच्छा आहे, स्वतःचं पण काही मन आहे, स्वतःचं पण काही एक अस्तित्व आहे, ते आपण या घरपरपंचामध्ये पूर्णपैकी विसरून गेलेलो आहे. बऱ्याचशा महिला आहे अशा पूर्ण म्हणजे पहिले लग्नाच्या आधी त्या काय होत्या आणि लग्न झाल्यावर त्या काय झाल्या. म्हणजे लग्नाच्या आधी तर माहेर म्हणजे की आपलं म्हणजे एक सुखाचं स्थान येते, म्हणजे जिथं आपल्याला ऑर्डर द्यायची गरज आहे फक्त, मला हे पाहिजे नाही, मला ते पाहिजे नाही, आणि तिथं आपल्या इच्छा पण पूर्ण होतात. पण आपलं सासर तसं नाही आहे, कारण की सासरी सगळ्या जबाबदाऱ्या आपण एक मेन हेड म्हणून जो असतो ना प्रिन्सिपल शाळेचा, तसं आपण मेन म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपल्याला निभवणंच लागते आणि त्या निभवणं आहेच, कारण की ते आपल्या प्रत्येक स्त्रियांना, महिलांना पिढी ना पिढी चालत आलं. आपली आजी असो, सासू असो, आई असो, आता इवन आपणसुद्धा, आपली सासूसुद्धा तेच करत आलेलं आहे, आपली आईसुद्धा तेच करत आली, तर आपल्याला पण तेच करणं आहे. पण हो, ते करतानासुद्धा आपण स्वतःकडे सुद्धा तेवढंच ध्यान दिलं पाहिजे. आज उपमा बनवायचा विशेष असा आहे.
की खायचा तर होताच बऱ्याच दिवसापासून, पण आहे ना मी पॅन नवीन आणलेला होता. आता नॉनस्टिकचे भांडे ना मी कधीच वापरलेले नाही. माझे तुम्ही कोणता व्हिडिओ बघा, काहीच नाही माझ्याकडं. पण मी इतकं हौशीने आणलं ना पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये ना उपमा बनवते, इतकं छान वाटलं मला. फक्त दीडशे रुपयाचं ते, काही महाग नाही आहे. हे भांडे याच्यासाठी वापरत नाही मी, कारण की बजेट नसतं ना हो बऱ्याचशा पैशाचं, त्याच्यामुळं आहे ते त्याच्यामध्येच ॲडजस्ट करायचा प्रयत्न असतो माझा. कारण की एवढ्या पैशामध्ये एवढ्या जर गोष्टी जर दर महिन्यात खरेदी केल्या ना, तर मग सगळं बजेट माझं हिसकून जातं. त्यासाठी ना तर मग हे मी त्याच्या जास्त खर्च करत नाही. पण हा इथं माझा नॉनस्टिकचा जो ब भांडं आहे, काय म्हणता तुम्ही त्याला ते, त्याच्यामध्ये अगदी छान उपमा झालेला आहे. आणि जसं की आपलं बेसिक उपम्याला काही जास्त नॉलेज लावायची गरज नाही, जास्त काही हे करायची गरज नाही. आपण जे साहित्य टाकतो तेच मी पण टाकलेलं आहे. तर इथं माझा उपमा तयार आहे. आणि हो, स्वतः पण करा, पटन तसं खा आणि पटन तसं राहा आणि स्वतःला वेळ पण द्या. होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर श्री स्वामी समर्थ.